दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सामाजिक सुरक्षा व गुन्हे शाखा अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना राजस्थान येथून मध्य प्रदेश मार्गे नागपूर शहरात 31 डिसेंबरकरिता मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ येत असल्याची मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून छिंदवाडा रोड कोराडी तलावाजवळ देवी मंदिराकडे जाणाऱ्या रोडजवळ सापळा रचून एका काळ्या रंगाची डस्टर गाडी क्रमांक MH 46 AL 7745 या वाहनास थांबवून रेड कार्यवाही केली असता वाहनातील तीन संशयित इसमांना ताब्यात घेऊन गाडीची झडती घेतली असता आरोपीच्या ताब्यातून एकूण 554 ग्राम MD powder मिळून आले. आरोपींची सखोल विचारपूस केली असता त्यांनी मुद्देमाल हुडकेश्वर येथे राहणारे शेख अतिक फरीद शेख उर्फ भुरू व मनीष रणजित कुशवाह यांना देण्याकरिता राजस्थान येथील अजय सिसोदिया यांच्याजवळून आणण्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपी पवन उर्फ मिहीर राजेंद्र मिश्रा, पलाश प्रमोद दिवेका, सुमित रमेश चिंतलवार, शेख अतिक फरीद शेख उर्फ भुरू व मनीष रणजित कुशवाह या पाचही आरोपींना अटक करून आरोपीस ताब्यात घेऊन 554 ग्राम MD powder, 5 mobile phone, duster वाहन असा एकूण 66,21,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे कोराडी येथे गुन्हा दाखल करून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.